न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी देशाचे 53वे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली. पण तुम्हाला माहिती आहे का, सरन्यायाधीशांचा कार्यकाळ साधारण किती असतो? तर आज राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी न्यायमूर्ती सूर्यकांत यांना देशाचे नवे CJI म्हणून शपथ दिली. B.R. Gavai निवृत्त झाल्यानंतर ते सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च पदावर विराजमान झाले आहेत. साधारणपणे सरन्यायाधीशांचा कार्यकाळ खूप लांब नसतो, कारण नियमानुसार सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश 65व्या वर्षी निवृत्त होतात. त्यामुळे न्यायमूर्ती सूर्यकांत यांचा कार्यकाळही 24 नोव्हेंबर 2025 ते 9 फेब्रुवारी 2027 असा सुमारे 1.5 वर्षांचा असेल. हिसारच्या एका साध्या कुटुंबातून देशाच्या सर्वोच्च न्यायिक पदापर्यंतचा त्यांचा प्रवास प्रेरणादायी आहे. कलम 370, राजद्रोह कायदा आणि पेगासस यासारख्या महत्त्वाच्या खटल्यांवर त्यांनी निर्णायक भूमिका बजावली आहे. त्यामुळे त्यांच्या कार्यकाळात आणखी कुठले मोठे खटले चालतात वा निकाली लागतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी त्याचं काय महाराष्ट्राला फॉलो करा आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.